दोन डिसेंबरला झालेल्या जामनेर नगरपालिका निवडणुकीच्या मतदानाबाबत मतदानानंतर मतदार आता बोलायला लागले आहेत. मतदारांचा कानोसा घेता काही गोष्टी समोर येत आहेत. विरोधी पक्ष असलेल्या महाविकास आघाडीबाबत मतदारांमध्ये एक वेगळी भावना निर्माण झाली आहे. विरोधी पक्षांनी एकत्र येऊन लढण्यापेक्षा नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीबाबत घेतलेली तडजोडची भूमिका सामान्य मतदारांना न रुचणारी अशी आहे. ही भूमिका केवळ मतदारांनाच नाही तर महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्ष, काँग्रेस यांच्या सामान्य कार्यकर्त्यांना व निवडणूक लढवणाऱ्या कार्यकर्त्यांना सुद्धा रुचली नाही असे त्यांच्या बोलण्यातून जाणवले. नेत्यांनी केलेली तडजोड उमेदवारांना प्रचारात मतदारांचे एक बोल ऐकावायला लावणारी अशी होती. तुमचे नेते जर मोठ्या पदासाठी तडजोड करत असतील तर तुम्ही कसे मती मागतात असे सुद्धा बोलणारे मतदार यावेळी बघायला मिळाले. असे असले तरी ज्या उमेदवारांनी महाविकास आघाडीकडून उमेदवारी घेतली आणि निवडणूक लढवली ते खऱ्या अर्थाने निवडणूक लढले असे म्हणावे लागेल. कोणतीही रसद नाही, कोणत्याही नेत्याचा डोक्यावर हात नाही, मात्र त्यांनी स्वबळाने निवडणुकीत प्रचार केला आणि निवडणूक लढवली. विरोधक लढले हे म्हणावेच लागेल. विरोधक केवळ निवडणुकीपुरता लढले असे नाही तर त्यांनी मतदानाच्या दिवशी देखील चांगली लढत दिली. चांगली लढत यासाठी की काही ठिकाणी बोगस मतदानाचे प्रकार घडले. हे प्रकार हाणून पाडण्यासाठी विरोधी पक्षाच्या उमेदवारांनी आणि त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने संघर्ष केला. हा संघर्ष उघड्या डोळ्यांनी मतदारांनी पाहिला तर हा संघर्ष सोशल मीडियावर देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. निकाल काहीही लागो, मात्र विरोधकांनी घेतलेली मेहनत, विरोधकांनी घेतलेले परिश्रम हे मतदारांनी उघड्या डोळ्यांनी पाहिले आहे. जामनेरला तसे पाहिले तर सत्ताधाऱ्यांविरुद्ध वेगळाच एक असंतोष सर्वसामान्य मतदारांमध्ये होता, मात्र निकालात तो किती स्पष्टपणे जाणवतो जाणवत नाही हे निकालावरूनच दिसून येईल. असो, विरोधकांच्या कामगिरीबाबत बोलायचे झाले तर विरोधी उमेदवार काही प्रभागात जोमाने लढले. त्यांच्या लढण्याला मतदार कितपत साथ देतात याची प्रचिती निकालानंतर येईलच. म्हणतात ना, लोकशाही विरोधकांविना अपुरी आहे म्हणून. प्रत्येक लोकशाहीचा विरोधक हा अविभाज्य घटक असतो. त्यामुळे कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेत विरोधकांची भूमिका ही महत्त्वाची ठरते. त्यामुळे विरोधकांशिवाय नगरपालिका हे शक्य नाही असे आता मतदारांना वाटायला लागले आहे.
पागलपंथी.